सिमेंट ट्रकचा व टू व्हीलरचा भीषण अपघातात एक ठार एक जखमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी गावात एका सिमेंट ट्रकचा व एका टू व्हीलर चालकाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात टू व्हीलर चालक जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाले आहे. ही घटना रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडला असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. जखमीला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या परिसरात एकच खळबळ माजली आहे.